नव्या नव्या आयुष्यात नवी गाणी, नव्या नव्या आयुष्यात नवी गाणी. आधी होते आई बापाची ताणी, नंतर झाले रावांची राणी.
विठुरायाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठुरायाच्या मंदिराला सोन्याचा कळस. राव चालले दिंडीत तर मी घेते डोक्यावर तुळस. सासरचे निरांजन त्याला माहेरची फुलवात, सासरचे निरंजन त्याला माहेरची फुलवात. रावांचे नाव घेऊन करते शुभ कार्यास सुरुवात. कृष्ण आणि अर्जुन होते जिवलग मित्र, कृष्ण आणि अर्जुन होते जिवलग मित्र. रावांचे काढले मी मनामध्ये हुबेहूब चित्र.
निळे निळे पाणी, निळे निळे आकाश, निळे निळे पाणी, निळे निळे आकाश. रावांशी लग्न करून घडो देशाचा विकास.
वर्षाचा सर्वात मोठा सण दिवाळी, वर्षाचा सर्वात मोठा सण दिवाळी. आले रक्षाबंधन, बहीण भावाला ओवाळी, बहीण भावाला ओवाळी.
राधेशिवाय कृष्णाला नाही अर्थ, राधेशिवाय कृष्णाला नाही अर्थ. रावांशिवाय माझे सगळे जीवन व्यर्थ.